नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग एकोणसाठमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागच्या भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभ आणि सुजयची हातापाय होऊन त्यामध्ये त्याला गोळी लागते आणि करीम त्याला हॉस्पिटलला घेऊन येतो. त्याचं ऑपरेशन चालू असते. आत्ता पुढे. काकू नका रडू, सगळं ठीक होईल, रिया मॉमजवळ जात त्यांना समजावत म्हणते. तरी मॉमच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. रिया त्याच्याजवळ त्यांच्याजवळून उठते आणि तिथल्याच गणपतीच्या मूर्तीसमोर जाऊन हात जोडून उभी राहते. बाप्पा, प्रत्येक वेळी मी संकटात असताना तू त्यांना माझ्या मदतीला पाठवलं ना, आज त्यांच्या मदतीला धावून ये. त्यांना काही होऊ देऊ नकोस. त्यांना काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार. आज माझ्यामुळे त्यांच्यावर हे संकट आलं आहे. बाप्पा, त्यांना काही होऊ देऊ नको. त्यांना ह्या संकटातून बाहेर काढ. मी तुझी संकष्टी निरंकाळ काही न खाता करेन. बस माझी प्रार्थना स्वीकार कर बाप्पा. ती डोळे लावून प्रार्थना करत होती. नकळत तिच्या डोळ्यातून अश्रूही येत होते. तिची ती अवस्था बघून अनु तिच्या जवळ येते. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. तेवढ्यात अनुचा फोन वाजतो. अनु बाळा, रिया कुठे आहे माहिती आहे का? तिचा फोन लागत नाहीये. रियाचे बाबा, काका ती इथेच आहे, बोला तिच्याशी. अनु रियाकडे फोन देते. ती फोन घेऊन बाहेर जाऊन बोलू लागते. हॅलो बाबा. रिया, काय झालं रिया, तू आज घरी नाही आली? तू ठीक आहेस ना? बाबा तिला विचारतात. बाबा असं म्हणत ती त्यांना सगळं सांगते. रिया, तू ठीक आहेस ना? त्या सुजयने तुला काही केलं नाही ना? बाबा काळजीत विचारतात. बाबा, मी ठीक आहे, पण अनुचे भाई ठीक नाही. त्यांनीच मला वाचवलं. त्यांना गोळी लागली आहे. रिया काळजीत बोलते. नको काळजी करू बाळा, सगळं ठीक होईल. बाबा बाबा मी आजच्या दिवस अनुसोबत इथे थांबू का? रिया, ठीक आहे, मी येतो तिकडे. बाबा, नको बाबा, आता उशीर झालाय, मी सकाळी घरी येईल. रिया, अगं मी येतो, तू थांब हवं तर. पण मलाही त्यांना भेटायचं आहे. त्यांनी माझ्या मुलीला वाचवलं आहे. मलाही त्यांचे आभार मानायचे आहे. बाबा, बरोबर आहे बाबा तुमचं, पण सरांना आज होश येईल असं वाटत नाही. तुम्ही उद्या या. रिया, ठीक आहे, काळजी घे, काही लागलं तर फोन कर. बाबा. रिया फोन ठेवून आत येते. तसं ओटीचा दिवा बंद होतो. तसे सगळेजण आतुरतेने डॉक्टरची वाट बघत असतात. डॉक्टर बाहेर येताच सुधाकरराव पण त्यांच्याकडे जातात. नील, रिषभ कसा आहे? सुधाकरराव, काका तो आता ठीक आहे. गोळी फक्त चाखून गेली, तरी जखम जरा खोलच आहे. थोड्या दि थोड्या वेळात त्याला रूममध्ये शिफ्ट करू, तेव्हा तुम्ही बघू शकता. नील, काकू तो ठीक आहे आता. मॉमचा उतरलेला चेहरा बघून नील त्यांना म्हणतो. रिया आणि अनु हे ऐकून खुश होतात. नील अनुला डोळ्यांनीच सगळं ठीक आहे असं सांगतो. पण रिया मात्र पटकन गणपतीच्या मूर्तीसमोर जाऊन हात जोडून खूप खूप आभार बाप्पा तुझे असं म्हणते. रिया देवापुढे हात जोडून नीलला जोडून नीलला दिसताच तो तिच्याकडे येतो. बाकी रिषभला भेटायला रूममध्ये जातात. Don't worry Riya, Rishabh ठीक आहे आता. नील, thank you जिजू, I mean mister I mean doctor Neel. Riya, तुला कुठे लागलं नाही ना? नील, नाही. रिया, हम्म, जा जाऊन रिषभला भेट. नील त्याच्या केबिनकडे निघून जातो. इकडे रिया रिषभच्या रूम बाहेर उभी असते. आतमध्ये मॉम, डॅड, अनु त्याला भेटत असते. तसे मॉमचं लक्ष रियाकडे जाते तशा त्या उठून तिच्याकडे येतात. रिया, इथे का उभी आहे? आत चल. मॉम, सॉरी काकू, माझ्यामुळे सरांना. रिया बोलतच असते की मॉम बोलतात. तुझ्यामुळे काहीही झालं नाही. प्रत्येक स्त्रीचं रक्षण करणं हे पुरुषाचं कर्तव्य आहे आणि मला माझ्या मुलावर गर्व आहे. तू नको वाईट वाटून घेऊ. मॉम, thank you काकू. रिया मॉम रियाला मॉम तिला घेऊन रूममध्ये येतात. रिया बेटा, तू घरी जा, करीम तुला सोडेल. उशीर झालाय, घरचे वाट बघत असतील. डॅड, तिला घरी जायचं नसते. तिने बाबांना तर आधीच सांगितलं असते, पण आता यांना काय सांगू? ती विचार करत असतेच की अनु बोलते. डॅड, तुम्ही आणि मॉम घरी जा, मी आणि रिया इथेच भाईजवळ थांबतो. अनु, अगं पण तिच्याकडे वाट बघत असतील. डॅड, don't worry dad, तुम्ही घरी जा आणि आराम करा. अनु, तेवढ्यात नील येतो. अनघा बरोबर बोलते काका, तुम्ही दोघेही घरी जा. रिषभला पहाटपर्यंत होश येईल आणि मीही येथेच आहे, तुम्ही नका काळजी करू. नील, बरं ठीक आहे, जातो आम्ही. करीम, तूही जा आणि आराम कर, पहाटे ये. डॅड, नाही सर, मी येथेच थांबतो. करीम, बरं, तुम्ही कोणीच काही ऐकणार नाही, काळजी घ्या. अनु, काही लागलं तर फोन कर. मॉम डॅड सांगून निघून जातात. चला आपणही थोडं खाऊन घेऊ, भूक लागली असेल तुम्हाला. अनु, रिया, करीम, चला माझ्या केबिनमध्ये या. नील, सगळेजण नीलच्या कॅबिनमध्ये जातात. आजच्या भागात इथेच थांबूया. उद्याच्या भागात काय होणार हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा गुंतता हृदय तुझ्यासवे. Bye, take in the next part.